त्यांचा हा सन्मान आपल्या गावाच्या वतीनं, मल्याण ग्रामस्थांच्या वतीनं, तरुणाईच्या वतीनं आपण त्यांना या ठिकाणी मायची शॉल, मांगल्याचं प्रतीक, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सन्मानित करतोय. खरं तर हा गोड क्षण आहे, त्याच्यासाठी अनेक ठिकाणी
नमस्कार मित्रांनो, Manu diary YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
ये या चॅनलमध्ये.
आणि आज आपण आले आहोत ते म्हणजे मल्याण गावामध्ये आज फॅंन्सीड्रेस स्पर्धा आहे ना, स्पर्धाच आहे ना?
हो.
स्पर्धा आहे. तर आपल्याला निलेश पाटील आणि संजू काका यांनी आमंत्रण केलं, जिथे आपण म्हणजे आमंत्रण येणं सुद्धा खूप मोठी गोष्ट असते. मला वाटतं आता मी काहीतरी केलं या क्षेत्रामध्ये येऊन, तर त्यासाठी संजू काका आणि दादाचे खूप खूप आभार मानतो. प्रथमतः thank you. दोन शब्द बोल.
तू आमच्या निमंत्रणाला मान देऊन इथे आलास त्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने तुझे शतशः आभार. आणि तुझं जे चॅनल आहे त्याला अजून सबस्क्राईब वाढव आणि तुला त्याच्यामध्ये उदंड यश भेटो ही देवीच्या चरणी प्रार्थना.
Thank you.
नक्कीच खूप आनंद होतोय. तू आमचा एक जवळचा मित्र आहेस. बैलगाडी असेल, क्रिकेट असेल किंवा कोणती स्पर्धा ही तुझ्या माध्यमातून अगदी लोकांपर्यंत पोहोचते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या या मल्याण गावाचं नाव आज जातंय, कारण सलग 3 वर्ष आम्ही असे कार्यक्रम घेतो आणि त्या कार्यक्रमांना तुम्ही पोहोचवण्याचं काम करता. आज Manu Diary या चॅनलचे मालक स्वतः मनु पाडेकर या ठिकाणी आलेत. खरोखर म्हणून तुला मी शब्दसुमनाने स्वागत करतोय आमच्या मल्याण ग्रामस्थांच्या वतीनं, महिला मंडळाच्या वतीनं आणि त्याचबरोबर नवतरुण मित्रमंडळाच्या वतीनं तुला मी धन्यवाद देतो.
Thank you. तर आता थोड्याच वेळात स्पर्धेला आणि आजचे परीक्षक कोण आहे?
परीक्षक आजच्या स्पर्धेसाठी प्रशांत रवींद्र म्हात्रे आणि उमेश दत्तात्रय घरत हे पर्यवेक्षक आहेत. विनंती करेन आता आपण सर्व प्रेक्षक आहोत, टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे प्रत्येकासाठी, प्रत्येकासाठी. पहिला स्पर्धक.
मेरी देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरी देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरी देश की धरती. नमस्कार, मी मनन मिलिंद गंटक. मी एक शेतकरी आहे. जमिनीची छाती फोडून धान्य उगवते. त्याच मातीतून उगवलेल्या धान्यामुळे आमचे जीवन चालते. म्हणूनच त्या मातीला आणि शेतकऱ्याचे ऋण कधीच विसरू नका, कारण शेतकरी टिकेल तरच शेती पिकेल. धन्यवाद.
हा माझा हक्क जन्मला आणि मी तो राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान. होते काव्य कंटक आणि मनन कंटक यांच्यासाठी सन्माननीय विजय दत्तात्रय कंटक यांच्याकडून प्रत्येकी 100-100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचा मित्र, एक उत्तम समालोचक आणि त्याचबरोबर युट्यूब चॅनलचा मालक वेदांत कंटक याच्याकडून सुद्धा प्रत्येकी 100-100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बक्षीस देताना आमचे अभय दलवी आणि स्वीकारताना दोन स्पर्धक. धन्यवाद.
समजलं ना काय करा.
पद्धतीने माहोल तयार झालेला आहे फॅन्सी ड्रेससाठी. आताच आपण पाहिलं मैत्री गॅसेस आणि ट्रान्सपोर्टचे मालक आदरणीय पराग पाटील सर आणि स्वप्नील पाटील यांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे, प्रत्येकी 50-50. त्याचप्रमाणे आमच्या गावातील युवा उद्योजक आणि माजी सरपंच आदरणीय गिरीश विनायक पाटील यांच्याकडून प्रत्येक स्पर्धकासाठी 100-100 रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद गिरीश पाटील. मी पुढच्या स्पर्धकाला विनंती करतोय, रियांश पाटील. आपण बक्षीस नाही लावलं तरी चालेल, परंतु टाळ्या वाजल्या पाहिजेत.
आते कदम, आते कदम. महाराज गणपती प्रजा शिवपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टांगाली अष्टपटापी नाला मंदिर.
चला, जोरदार टाळ्या झाल्या.
पार्वती पती हाल हाल महादेव.
बस, क्या बात है मित्रांनो. हर हर हे म्हणून येणं म्हणजे खूप कठीण आहे. व्यासपीठ आणि मंच म्हणजे खाऊचे नाव नाही मित्रांनो. आपण पाहतोय या व्यासपीठावर, या मंचावरती आला होता रियांश पाटील आणि त्यांनी आपली अदाकारी इथे दाखवलेली आहे. अर्थातच रियांश पाटील खूप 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 धन्यवाद देतोय. खूप छान.
एकाकडे पैसे. मित्रांनो, एवढ्या छोट्या वयात त्याला व्यासपीठ मिळालं म्हणजे त्याची बुद्धिमत्ता किती असेल. आणि खरोखर मी धन्यवाद देतोय त्याच्यासाठी. बक्षिसांची खैरात होताना पाहायला मिळते. मनीष माने यांच्या वतीनं 100 रुपयाचं बक्षीस आलेलं रियांश सुर्वेसाठी. अभिनंदन, खूप छान. पुढचं बक्षीस आलेलं आहे महेंद्र दत्तात्रय पाटील यांच्याकडून आलेलं आहे. 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर बक्षीस आलेलं आहे बैलगाडी फायनल सम्राट आणि हिंद केसरी ड्रायव्हर सुमित संदीप पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नेक्स्ट सांगा आणखी कोण? गिरीश, तुझ्याकडून किती आहे? प्रत्येकाला आहे. तसेच गिरीश विनायक पाटील यांच्याकडून 100 रुपये आहेत. खूप छान, खूप छान. 100 आहेत ते. सन्मान्य विजय दत्तात्रय कंटक भाऊजी यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक. प्रभू श्री रामचंद्र की.
हे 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 रावणा, तू
बोल बिंदास, बरोबर नको, बोल.
सीतेचे अपहरण करून फार मोठी अपराध केलेला आहेस. आता तुझा अंत निश्चित आहे.
तर मी निश्चित तुम्हाला सांगणार आहे, बंजारा बंजारा लोक अशी येतात.
आमचा बंजारा. आम्ही आम्हाला राजस्थान.
राजस्थानवरून आलात का? होय का? मग भाषा येते तुम्हाला बंजाऱ्यांची? थोडी थोडी येते का? बोला येत असेल तर. खूप छान दिसताय तुम्ही. झालं का? बेबी, तू बोल, ये माईक वर बोल. बोल.
माझे नाव प्रार्थना आहे.
तुझं नाव प्रार्थना आहे? राजस्थानवरून आलीस का? होय सांगते. खूप छान, जरा जोरात टाळ्या वाजवा. गोंडस मुलं आहेत दोन्ही, बघा किती सुंदर त्यांची वेशभूषा आहे.
कडून दोघांसाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बंजारा, जोरदार टाळ्या झाल्या. चला, पुढचा स्पर्धक आलेला आहे रुही, रुही पाटील देवी बनून आलेली आहे बघा. चला रुही, काय सांगतेस तू?
माझे नाव रुही विशाल पाटील. अंबे माते की जय.
शाबास रुही. सन्मान्य गिरीश पाटील, बैलगाडी फायनल सम्राट तसेच युवा उद्योजक यांच्याकडून प्रत्येक गटासाठी 100 रुपयाचं पारितोषिक हे प्रत्येक स्पर्धकाला आहे. धन्यवाद. तसेच सन्मान्य रमेश विष्णू पाटील भाई यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे कोकरीसाठी. धन्यवाद. आराध्यासाठी सन्मान्य विठ्ठल हरिचंद्र पवार भाऊ यांनी सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे आराध्यासाठी. तसेच कुमारी त्रिशा मयूर पवार हिने सुद्धा, या छोट्या बालिकेने सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे.
मुलगी शिकली, प्रगती झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ओवी, काय बनवून आलीस तू?
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले, छानच. अजून काही सांगणार आहेस का?
सावित्रीबाई राष्ट्राच्या पहिल्या शिक्षिका होत्या.
महेश पाटील, कुमारी कृपा महेश पाटील, पाहूया कृपा कशा पद्धतीने येते.
माझे नाव कृपा महेश पाटील. मैं हूँ राधा.
बोल ना पुढे बोल, जे येते ते बोल.
मैं श्री की दीवानी हूँ. वो नटखट है.
तू आता कोण आहेस? आता कोण आहेस तू?
बालू धनगरी.
बानू धनगरी आहेस. खूप छान. अजून काय सांगशील? देव कुठे गेले? जेजूला गेले?
हा.
गेले काय? हा सांगते. मिस्तीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बानुबाचा रोल केला तिने बघा, धनगरी झालेली आहे. मागच्या वर्षी सुद्धा तिने स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. काय सांगणार आहेस काय? बोकड आहे की बकरी आहे?
बकरी.
बकरी आहे. द्यायची आहे काय ती? नाही द्यायची. खूप छान. चला या पुढे.
माझे नाव आरव योगेश पाटील. मी आज इथे माकड बनून आलेलो आहे.
बैलगाडी फायनल सम्राट पप्या श्रावण बाल बनून आलेला आहे. पाहूया मिहीर काय सांगशील?
माझे नाव मिहीर आहे. मी श्रावण बाल बनलो आहे.
बोल याच माहिती तो देतो. याच्यात चालू आहे, ऑन कर. हा घे, कोण टाक.
हॅलो. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, मात्या पित्याची कावड खांद्याला, त्याच्या कावड खांद्याला. नमस्कार, मी आहे श्रावण. हे माझे आई बाबा. त्यांची खूप इच्छा होती काशी यात्रेला जाण्याची, पण ते जाऊ शकले नाही. आता ते वृद्ध झाले, त्यांना चालता येत नाही, म्हणून मी त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचे ठरवले. मी कावड बनवून त्यांना घेऊन निघालो काशी यात्रेला. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, मात्या पित्याची कावड खांद्याला, त्याच्या कावड खांद्याला.
महाराष्ट्रामध्ये या चॅनलचं नाव आहे Diary YouTube channel. तर मित्रांनो, त्याचा अमूल्य वेळ खर्च करून तो या ठिकाणी आलेला आहे. आमच्या महिलांना सुद्धा म्हणून जवळ जाऊन घे, कारण सुंदररित्या हा कार्यक्रम इथे पार पडतोय. आणि मी निश्चितच विनंती करेल, Manu Diary जे चॅनल आहे याला सबस्क्राईब करत चला, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. पुढचा स्पर्धक त्यांना सांगतो.
तिकडं.
नमस्कार, माझे नाव लता मंगेशकर आहे.
बोल बोल बोल.
लोक मला भारताची कोकिळा असेही म्हणतात. मी लहानपणापासून गायन शिकले. गायन हीच माझी पूजा आहे. धन्यवाद.
लता मंगेशकर म्हणून आल्यानंतर अर्थातच रसिक प्रेक्षकांना भावगीत, भक्तिगीत ऐकायची आहेत, तर असं कोणतं भक्तिगीत तू म्हणणार आहेस?
तुझं मागतो मी आता.
ठीक आहे, चालेल, सुरू कर.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एक दंता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुदावी गणपती, तुझे ठाई माझी प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्व भूमी लीन व्हावे, तुझ शरण शरण आलो पतित मी जाणो, मी जाणो, आलो पतित मी जाणो.
खूपच छान, अतिशय सुंदर गोड आवाज आहे. एक मी फरमाईश करतो तुझ्यासाठी. खऱ्या अर्थानं लता दिदी म्हटल्यानंतर खूप मोठं नाव आहे आणि लता दिदींच्या भूमिकेत तू आलीस, छान पेललंस तू. तर लता दिदींचं कोली गीत खूप फेमस आहे, मी डोलकर डोलकर ढोलकर दर्याचा राजा, म्हणशील का? हा.
आय बापाची लाराची लेक मी लारी, सोली पिवली गो नेसलई अंजीरी सारी. आय बापाची लाराची लेक मी लारी, सोली पिवली गो नेसलई अंजीरी सारी. माझ्या केसाने गो मालेला फुलेला चाफा, वास परमलता वाऱ्यान घेतई झेपा. नथना कान साजीरवाणी, गला भरून सोन्याचे मणी. नथना कान साजीरवाणी, गला भरून सोन्याचे मणी. कोली वाऱ्याची मी गराणी, रात पुनवेला नाचून करतई मोजा. रात पुनवेला नाचून करतई मोजा. मी डोलकर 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 दर्याचा राजा.
खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या.
ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए, ए मेरे वतन के लोगों, जरा आँखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना. मित्रमंडळामधील सॉन्ग. दुःख लवायला उंबऱ्यासारखा, दुःख लवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ मनासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. पाहुगा हिंद तो देव शोधायला, पाहुगा हिंद तो देव शोधायला, मित्र असला जवळ मनासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजवासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद.
शाबास. अनंत राऊत ज्येष्ठ कवी आहेत. कवी संमेलनामध्ये सन्माननीय अनंत राऊत कवींचा सन्मान झाला होता. त्याच्यामध्ये अतिशय लोकप्रिय ही कविता आहे. म्हणजे जी लोक आत्महत्या करतात त्या लोकांना त्याच्यापासून प्रवृत्त करण्यासाठी ही कविता त्यांनी गायलेली आहे. त्याच्यासाठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. कवी आहेत अनंत राऊत.
ती एकटी राहिली आहे. संताजी धनाजी सारखे धुरंधर योद्धे असताना आपण मोहिमेवर जाण्याची जोखीम का घ्यावी नाही सर?
मी हंबीरराव मोहितेंची मुलगी आणि छत्रपती शिवरायांची सून. मुघलांना हे कळायला हवं की मराठ्याच्या मुलीला ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते. हर हर, जय भवानी, जय शिवाजी.
चलो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मीराबाईंसाठी. मागच्या वर्षी ऐश्वर्या बानुबाया झाली होती. मला वाटते तोड नाही असा परफॉर्मन्स होता. जबरदस्त, अप्रतिम तिने कलाकारी या.